नमस्कार, मी AK sir, AK engineering अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवसापासून चर्चा होती की एटीपी असिस्टंट टाउन प्लॅनरची ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे. तर आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार एटीपीची ॲडव्हर्टाइजमेंट ही फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी जास्तीत जास्त मार्च पर्यंत येण्याची शक्यता आहे. सो विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी एटीपीची वेट करत होते, एटीपीची ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे, ज्यांची एटीपी ही पोस्ट ड्रीम पोस्ट होती, त्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि लवकरच एके इंजिनिअरिंग अकॅडमीची बॅच देखील त्या ठिकाणी लॉन्च होणार आहे. त्याबद्दल सगळी माहिती या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे. सो बेसिकली ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर तुमचा सिलेबस काय असणार आहे, ठीक आहे, हा सो प्रिपरेशन स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही असिस्टंट टाउन प्लॅनर म्हणून जर सिलेक्ट झाला तर त्या ठिकाणी तुमची सॅलरी काय असेल, तुमचं Job Location काय असेल, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सिव्हिल इंजिनियर किंवा आर्किटेक्ट या विद्यार्थ्यांनी एटीपी साठी असिस्टंट टाउन प्लॅनर साठी का प्रिपेअर केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, आवडल्यावर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो सुरुवात करतोय आपण या ठिकाणी आपल्या या लेक्चरला. तत्पूर्वी लास्ट इयर जो काही मागच्या वेळेला जी काही एक्झाम झाली होती त्या ठिकाणी आपले भरपूर सारे विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. त्यापैकी काही विद्यार्थी या ठिकाणी मी दाखवत आहे आणि नुकतीच या विद्यार्थ्यांना जॉईनिंग देखील मिळालेली आहे. सो सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी आपण आपल्या लेक्चरला सुरू करतोय. ठीक आहे, सो हे विद्यार्थी आहेत जे एके इंजिनिअरिंग अकॅडमी मधून ऑनलाईन बॅच असेल किंवा इंटरव्ह्यू बॅच असेल त्या बॅचला जॉईन केल्यानंतर सिलेक्ट झालेले हे विद्यार्थी आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, सो सर्वात इम्पॉर्टंट एके इंजिनिअरिंग अकॅडमीची जी बॅच आहे, जसं तुम्ही लास्ट टाइम देखील बघितलं, अनुप नागपुरे सर आणि प्रणित धांद प्रणील धांदळ सर, ठीक आहे, यांनी जी बॅच कंडक्ट केली होती खूप अप्रतिम रिस्पॉन्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळाला होता आणि कमीत कमी फी मध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळेल त्यावरच आपण मागच्या वर्षी देखील फोकस केला होता. आणि आता त्यामध्ये अजून काही अपडेशन करून आपण नवीन लाईव्ह बॅच या ठिकाणी लॉन्च करत आहोत, कारण की मागच्या वर्षीचा जो डेटा होता तो आता बऱ्यापैकी आउटडेटेड झालेला आहे, भरपूर चेंजेस त्यामध्ये आहे, सिलेबस तोच आहे पण डेटा जो आहे तो भरपूर काय आहे आउटडेटेड झालेला आहे आणि भरपूर अपडेशन त्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे एक नवीन फ्रेश न्यू लाईव्ह बॅच या ठिकाणी आपण लॉन्च करत आहोत नवीन अपडेशन सोबत. ठीक आहे, सो ही बॅच जी आहे बेसिकली कंडक्ट कोण करणार आहेत, सो आपल्याकडे अनुप नागपुरे सर, जे विद्यार्थ्यांना माहित आहे, सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे, मागच्या वर्षीच्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी सरांच्याच नोट्स त्या ठिकाणी रेफर केलेल्या आहेत. त्यानंतर आहेत आपल्यासोबत प्रणील धांदळ सर, ठीक आहे, आणि त्यानंतर अक्षय कुलकर्णी म्हणजे मी स्वतः देखील या ठिकाणी काही सब्जेक्ट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो बॅच बद्दल फक्त दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आपली जी आपली ऑनलाईन आणि लाईव्ह रेकॉर्डेड बॅच, ठीक आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डेड जी बॅच असणार आहे ही बॅच सुरू होत आहे फिफ्टीन्थ फेब्रुवारी पासून. कधीपासून सुरू होत आहे? Fifteenth February two thousand twenty four पासून सुरू होत आहे. आणि याची जी फी आहे ही फी असणार आहे फक्त आणि फक्त आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. जर तुम्ही आपले ओल्ड स्टुडंट असाल, बरोबर ना, जर तुम्ही आपले ओल्ड स्टुडंट असाल तर त्यांच्यासाठी ही फी असणार आहे फक्त आणि फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, त्यासोबतच त्यासोबतच अमरावतीमध्ये आपण ऑफलाईन बॅच लॉन्च करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. ही बॅच जर आपण लॉन्च केली त्या ठिकाणी त्या ऑफलाईन बॅचची फी असणार आहे फक्त आणि फक्त दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, सो भरपूर विद्यार्थ्यांचा कॉल होते भरपूर दिवसापासून की सर एटीपी ची बॅच कधी सुरू होणार आहे. सो ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही मोडमध्ये आपण बॅच कंडक्ट करणार आहोत. जी ऑफलाईन बॅच आहे ही पंचवीस फेब्रुवारी पासून आपण सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत. पण तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, nine zero six seven zero five one four zero four यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. सो कमीत कमी फी मध्ये जास्तीत जास्त आउटपुट तुम्हाला कसं मिळेल त्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. लास्ट इयर देखील, मागच्या वर्षी देखील मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी अनुप सरांच्याच नोट्स त्या ठिकाणी रेफर केल्या होत्या आणि त्यातूनच मॅक्झिमम क्वेश्चन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिसले होते. ठीक आहे, चला पुढे जाऊयात आता. सगळ्यात important, why civil engineer or architect should prepare for A T P exam? Civil engineer किंवा आर्किटेक्ट यांनी एटीपी एक्झाम साठी का प्रिपेअर केलं पाहिजे? ठीक आहे, सो काही पॉइंट्स या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे आणि खूप लॉजिकल पॉइंट आहे ज्याचा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, सर्वात पहिले आपल्याला जी पोस्ट या ठिकाणी मिळणार आहे ती आहे ग्रेड वन गॅझेटेड पोस्ट. ठीक आहे, एमपीएससी मधून तुम्हाला जी पोस्ट मिळते ती देखील तुमची गॅझेटेड पोस्टच असते आणि एटीपी ही जी एक्झाम आहे ही देखील एमपीएससीच कंडक्ट करणार आहे. यामधून तुम्हाला जी पोस्ट मिळणार आहे ती देखील कोणती पोस्ट असणार आहे, गॅझेटेड पोस्ट असणार आहे आणि त्याला आपण ग्रेड वन ची पोस्ट या ठिकाणी म्हणूयात. ठीक आहे, सो एटीपी ची एटीपी थ्रू तुम्हाला जी पोस्ट मिळणार आहे ही गॅझेटेड पोस्ट मिळणार आहे. हे पहिलं रिझन आहे की तुम्ही एटीपी साठी प्रिपेअर त्या ठिकाणी केलं पाहिजे. सेकंड नंबरचा पॉईंट आहे कम्पॅरेटिव्हली व्हेरी लेस कॉम्पिटिशन. ठीक आहे, समजून घ्या, भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांना एटीपी आहे काय हेच माहित नाही. ठीक आहे, आम्ही किती प्रयत्न केला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा पण प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचत नाही. आमचा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो त्यांना ऍटलीस्ट कळतं की हा एटीपी अशी एक्झाम आहे. पण भरपूर सारे विद्यार्थी असे आहेत की त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही किंवा त्यांच्यापर्यंत एटीपी काय आहे हे माहित नाही. सो कम्पॅरेटिव्हली एमपीएससी म्हटलं की एमपीएससी सव्वीस जागा आलेल्या आहेत ह्या वर्षी, ह्या सगळ्यांना माहित आहेत, बरोबर, सव्वीसच जागा आल्या तरी देखील तो सर्वांना माहित आहे. आता एटीपीच्या जेवढ्या काही व्हॅकन्सी येतील त्या नक्कीच त्यापेक्षा जास्त असतील, हे भरपूर विद्यार्थ्यांना माहित देखील नसणार आहे. म्हणजेच काय की खूप कमी विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहित असणार आहे की एटीपीची अशी एक्झाम आहे किंवा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहित, कमी विद्यार्थ्यांना माहित होतो आधी देखील. ठीक आहे, हा, सो कम्पॅरेटिव्हली जर तुम्ही बघितलं तर एमपीएससी सिव्हिल एमपीएससी सिव्हिल मधून जी एमएस ची जी तुम्हाला पोस्ट मिळते त्याच्या कम्पॅरेटिव्हली एटीपी ची पोस्ट ही विद्यार्थ्यांना जास्त माहित नाही. म्हणजे थोडक्यात याचा सांगण्याचा अर्थ असा की competition as compare to M P S C civil A T P मध्ये काय असणार आहे, कमी असणार आहे. कमी जागेंमध्ये, कमी कॉम्पिटिशन मध्ये तुम्हाला गॅझेटेड पोस्ट मिळवण्याचं या ठिकाणी उत्तम संधी या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, तीन नंबरला very limited syllabus, only two hundred to two fifty hour. समजून घ्या, आता जर तुम्हाला एमपीएससी सिव्हिल थ्रू जर तुम्हाला गॅझेटेड पोस्ट मिळवायची आहे तर तुम्हाला तीन टप्पे आहेत.
बरोबर ना? तीन टप्पे आहेत, ते देखील मी खाली सांगणार आहे. तुमची प्रिलिम्स असेल, मेन्स असेल, मग असेल तुमचा इंटरव्ह्यू. ठीक आहे. हा, या ठिकाणी प्रिलिम्स नाही. ओके, प्रिलिम्स नाही, या ठिकाणी तुम्हाला असणार आहे फक्त मेन्स आणि इंटरव्ह्यू. ठीक आहे. त्याचे जर नंबर ऑफ आवर्स जर तुम्ही बघितले, टीचिंग आवर्स बघितले, ठीक आहे, सिलेबस ऑब्व्हियसली सिलेबस हा तुमचा वेगळा आहे, म्हणूनच तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. जर तुम्हाला वेल नॉन सिलेबस असता तर तुम्ही सेल्फ देखील त्या ठिकाणी करू शकता शकले असता. ठीक आहे. हा, तो तुमचा जो सिलेबस आहे हा लिमिटेड आहे. ओके, पण हा सिलेबस वेगळा आहे. ठीक आहे. हा, समजून घ्या की जर तुम्ही एमपीएससी सिव्हिल थ्रू तुम्हाला जर गॅझेटेड पोस्ट मिळवायची आहे तर तुम्हाला प्रिलिम्स करावे लागणार चारशे ते पाचशे तास अभ्यास. ठीक आहे. मेनसाठी जवळजवळ हजार तासापर्यंत, म्हणजे सगळे जर काउंट केलं तर हजार पंधराशे तासापर्यंत तुम्हाला एमपीएससी थ्रू जे सिव्हिल सिव्हिल एमपीएससी थ्रू जी गॅझेटेड पोस्ट मिळवायची आहे त्याला पंधराशे तासाचं टीचिंग असणार आहे. पण तेच जर तुम्ही एटीपी थ्रू जर तुम्हाला गॅझेटेड पोस्ट मिळवायची असेल तर हार्डली दोनशे ते अडीचशे मी या ठिकाणी म्हटलं, अजून जर तुम्ही त्या ठिकाणी टॉलरन्स ऍड केला तर तीनशे साडेतीनशे तासापर्यंत ही सर्व टीचिंग जाऊ शकते, त्यापेक्षा ही जास्त टीचिंग नसणार आहे. हा एक पॉईंट आहे की कमी वेळामध्ये तुम्ही गॅझेटेड पोस्ट त्या ठिकाणी मिळवू शकाल. ठीक आहे. त्यानंतर हा पॉईंट मी आधीच एक्सप्लेन केलाय की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची प्रिलिम्स नाहीये, कोणत्याही प्रकारची प्रिलिम्स नाहीये. डायरेक्ट तुमची काय असणार आहे, मेन्स एक्झाम, आणि त्यानंतर काय असणार आहे तुमचा इंटरव्ह्यू. क्लिअर? सो हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्हाला प्रिलिम्स हा एक टप्पा त्या ठिकाणी काय झालेला आहे, कमी झालेला आहे. ओके, चला नेक्स्ट जाऊयात सॅलरी. आता मी विद्यार्थ्यांना आवर्जून कायम सांगतो, बरोबर, भरपूर वेळा म्हटलं जातं की सॅलरी बघितली जात नाही, मला फक्त देशाची सेवा करायची आहे, राज्याची सेवा करायची आहे. ऑब्व्हियसली ओके, हा पॉईंट तुमचा असलाच पाहिजे. ओके, पण त्यासोबतच ज्या पोस्टवर तुम्ही काम करत आहात, बरोबर, हा, ज्या पोस्टवर तुम्ही काम करत आहात त्याची तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे. ठीक आहे, सो अराउंड, ठीक आहे, थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते, अराउंड सेव्हन्टी के च्या आसपास तुमची ही काय असणार आहे, सॅलरी असणार आहे, जी की खूप चांगली सॅलरी त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्यानंतर लास्ट पॉईंट, जॉब लोकेशन काय असेल बघा. आता M P S C through, M P S C civil M P S C through ज्यावेळेला विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन होत आहेत, बरोबर ना, पीडब्ल्यूडी असेल, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यूसीडी असेल, ओके, भरपूर सारे, किंवा सरळ सेवेमार्फत भूमी अभिलेख असेल, बरोबर ना, भरपूर सारे विद्यार्थी आता सध्या नाराज आहेत की तुम्हाला ना जॉब लोकेशन चांगलं भेटलेलं नाहीये. ठीक आहे, पण एटीपी मध्ये हा प्रॉब्लेम नाहीये. एटीपी थ्रू ज्यावेळेला तुम्ही सिलेक्ट होणार आहात त्यावेळेला तुम्हाला मोस्टली, शब्द लक्षात घ्या, मोस्टली तुम्हाला डिस्ट्रिक्ट लेवललाच त्या ठिकाणी काय मिळणार आहे, जॉईनिंग मिळणार आहे. त्यामुळे हा फार मोठा प्लस पॉइंट त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, सो एवढे सगळे पॉइंट तुम्ही एकदा डोळ्याखालून घाला, तुम्हाला नक्कीच एटीपीचा अभ्यास का केला पाहिजे याचं उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. ओके, चला जाऊयात पुढे. आता व्हॅकन्सीज अंदाजे किती असतील? सो वन सिक्स्टी प्लस, ठीक आहे, मला जो आकडा मिळालेला आहे वन सिक्स्टी सिक्स एवढ्या व्हॅकन्सीज येण्याचे चान्सेस आहेत. आपण दोन मिनिटांसाठी पकडूयात. वन सिक्स्टी प्लस व्हॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे, जो की खूप मोठा आकडा त्या ठिकाणी असणार आहे, कारण की गॅझेटेड पोस्ट आहे, कमी सिलेबस आहे आणि कमी वेळामध्ये तुम्ही गॅझेटेड पोस्ट त्या ठिकाणी मिळवू शकणार आहात. ओके, चला जाऊयात पुढे. आता नेक्स्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन, कोणकोणते विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल असणार आहेत एक्झाम देण्यासाठी. सगळ्यात पहिले तर सिव्हिल इंजिनियर ज्यांची डिग्री कंप्लीट असेल, बघा डिप्लोमा, फक्त डिप्लोमा त्या ठिकाणी अलाउड नाही. जे विद्यार्थी लास्ट इयरला आहेत ते देखील त्या ठिकाणी अलाउड नाही. ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे, कोणकोणती डिग्री कंप्लीट झालेली असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, आर्किटेक्ट असेल, अर्बन प्लॅनिंग असेल, कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी असेल आणि अर्बन अँड रुरल इंजिनिअरिंग असेल, एवढे सगळेचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी काय असणार आहेत, इलिजिबल असणार आहेत. हे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी पेपर देऊ शकणार. ठीक आहे, चला आता जाऊयात आपण एक्झाम पॅटर्न कडे. ठीक आहे, याचा जो सिलेबस असणार आहे याबद्दल अनुप नागपुरे सर सेपरेट व्हिडिओ त्या ठिकाणी टाकणार आहेत, तुम्हाला पूर्ण आयडिया त्या ठिकाणी व्हिडिओ पाहून मिळणार आहे. आता या ठिकाणी फक्त आपण पेपर पॅटर्न त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. समजून घ्या पेपरचे टप्पे किती आहेत. दोन टप्पे, दोन स्टेप आहे. सगळ्यात पहिले तुमची लेखी परीक्षा म्हणजे आपण त्याला रिटन टेस्ट म्हणतो आणि दुसरा असणार आहे तुमची मुलाखत, त्यालाच आपण काय म्हणतो, इंटरव्ह्यू म्हणतो. ठीक आहे, समजून घ्या. पहिला जो टप्पा असणार आहे तो असणार आहे लेखी परीक्षा रिटन टेस्ट, ही असणार आहे दोनशे मार्क्ससाठी. ठीक आहे, दोनशे मार्कचा हा पेपर असणार आहे. आणि दुसरा जो टप्पा असणार आहे तो असणार आहे मुलाखत, तो असणार आहे पन्नास गुणांसाठी. ठीक आहे, लेखी परीक्षेबद्दल मी बोलणारच आहे, पण एक महत्वाचा मुद्दा जो मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांनी लक्षात घेतला पाहिजे, या पन्नास पैकी या पन्नास पैकी तुम्हाला कमीत कमी एकवीस किंवा एकवीस पेक्षा जास्त मार्क्स मिळणं फार गरजेचं आहे. जर एवढे मार्क्स तुम्हाला मिळाले नाहीत तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. एखादी विद्यार्थी म्हटला की नाही सर मी या ठिकाणी टॉपर आहे, दोनशे पैकी मला सपोज एकशे सत्तर मार्क आहेत आणि मी टॉपर आहे, पण जर तुम्हाला इंटरव्ह्यूला फक्त नाईन्टीन मार्क आहेत तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. मुलाखतीमध्ये तुम्हाला कमीत कमी एकवीस किंवा एकवीस पेक्षा जास्त मार्क्स असणं गरजेचं आहे, तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, आता आपण येऊयात लेखी पेपरकडे. सगळ्यात पहिला तुमचा लेखी पेपर होईल, त्यानंतर तुमचा काय होणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे. पण इंटरव्ह्यू मधली गोष्ट ही आत्ताच तुम्हाला लक्षात ठेवावी लागणार आहे, एकवीस मार्क तुम्हाला पन्नास पैकी असणं गरजेचं आहे. ओके, चला आता येऊयात आपण लेखी पेपरकडे. तर दोनशे मार्कचा पेपर असणार आहे. हा जो पेपर असणार आहे यामध्ये प्रश्न किती असणार आहेत, शंभर प्रश्न असणार आहे. एक प्रश्न असणार आहे तुमचा दोन मार्क्ससाठी, म्हणजे तुम्हाला किती गुणांचा पेपर झाला, दोनशे मार्कचा हा तुमचा पेपर झाला. वेळ किती असणार आहे फार इम्पॉर्टंट आहे. लास्ट टाइम विद्यार्थ्यांनी खूप मोठी चूक या ठिकाणी केलेली आहे, समजून घ्या. वेळ जो आहे हा वेळ आहे सिक्स्टी मिनिट, एक तास म्हणजे किती, सिक्स्टी मिनिट त्या ठिकाणी आहे. जर तुम्ही सेकंद कॅल्क्युलेट केले तो थ्री सिक्स डबल झिरो एवढे सेकंद तुमच्याकडे असणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन आहेत हंड्रेड, नंबर ऑफ क्वेश्चन्स आहे तुमच्याकडे हंड्रेड, म्हणजे एका प्रश्नासाठी तुमच्याकडे फक्त आणि फक्त थर्टी सिक्स सेकंद त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे एकतर तुम्हाला तो प्रश्न येतोय किंवा नाही येत, येत असेल तर टिक करा, जर येत नसेल तर परत तुम्हाला त्याच्याकडे येण्यासाठी वेळ नाहीये. सो आतापासून डोक्यात घालून घ्यायचं की वेळ तुमच्याकडे किती असणार आहे, फक्त आणि फक्त एक तास असणार आहे. या एक तासामध्ये म्हणजे छत्तीसशे सेकंद मध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहे. एका प्रश्नासाठी फक्त आणि फक्त थर्टी सिक्स सेकंद एवढाच टाइम त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मग वेळ पुरतो का, तर वेळ पुरतो.
वेळ पुरतं फक्त डोकं शांत तुम्हाला त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. जो प्रश्न येतो त्याला टिक करायचंय, बरोबर ना? जो येत नाही त्याचा विषय सोडून द्यायचा आहे. परत त्या ठिकाणी सारखं सारखं परत मागे जाऊन तो क्वेश्चन पाहण्याची गरज नाही. ओके, इम्पॉर्टंट पॉईंट या ठिकाणी तुम्हाला सांगितला. लेवल जी असणार आहे ही पदवी लेवल असणार आहे. क्वेश्चन फक्त आणि फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे आणि एमसीक्यू बेस्ड तुमची एक्झाम असणार आहे. म्हणजे एक प्रश्न त्याखाली तुमचे चार ऑप्शन्स असणार आहे. जर तुमचा प्रश्न चुकला तर त्या ठिकाणी twenty five percent of mark, one fourth negative marking त्या ठिकाणी असणार आहे. एक प्रश्न दोन मार्कसाठी आहे, म्हणजे एका चुकीच्या प्रश्नासाठी किती मार्क कमी होणार आहे? पॉईंट फाईव्ह मार्क्स त्या ठिकाणी काय होणार आहेत? कमी होणार आहेत. ठीक आहे, जेवढ्या काही गरजेच्या महत्वाच्या गोष्टी होत्या सगळ्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, चला जाऊयात पुढे. आता सिलेबस बद्दल मी जास्त काही बोलणार नाही. टोटल नाईन्टीन टॉपिक्स आपल्याकडे आहेत. ठीक आहे, इन डिटेल यावर अनुप सर आपलं एक लेक्चर घेणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. ओके, सो ज्या काही विद्यार्थ्यांना बॅच बद्दल डाऊट असेल किंवा बॅच बरोबर ना किंवा ऑनलाईन ऑफलाईन दोघांबद्दल काहीही डाऊट असेल तर तुम्ही बिंदासपणे या ठिकाणी मला कॉल करू शकता. Nine zero six seven zero five one four zero four या नंबरवर तुम्ही मला हंड्रेड पर्सेंट कॉल करू शकता. ठीक आहे, सो भरपूर सारे व्हिडिओज आता यानंतर आपले एटीपी संदर्भात तुम्हाला एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मिळणार आहे. त्यासोबतच एके इंजिनिअरिंग अकॅडमीचं जे टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, त्यावर देखील भरपूर सारे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळणार आहेत. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी आपल्या मित्रांपर्यंत काय करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.